Hello everyone, welcome back to my new vlog. आणि आज आम्ही चाललोय शेतात. पप्पांचं मागे ओरडायचं चालू आहे अतुलला, उशीर झालाय म्हणून. तर आज आम्ही चाललोय शेतात आणि आज कशासाठी चाललोय अचानक, तर 26 जानेवारीचा शूट आहे, त्यामुळे सगळे चाललोय.
2च मिनिटं.
गाजरचा हलवा घेतला.
घेतला गाजरचा हलवा घेतला, सगळं घेतलं.
चला आता 12-1 वाजले इथेच.
झालं नाही, आता काय करायचं? उशीर लागणार ना.
काय कशी या, काय मस्ती चालू. हे आमचे पप्पा रेडी होऊन बसलेत. ह्यांना काही निवांत आहे, रिटायर माणूस आहे, काही कोण आता काही काम लावत नाही, काय काय नाही, नुसता आपला निवांत फोन बघत बस.
जरा पोराला घ्या घ्या.
आ काय
जरा पोराला घ्यायला घ्यासारखं म्हणजे तासाला 15 मिनिटं.
आता तेवढं तर पाहिजे की हो. हा एमर्जन्सीला तुमची मदत नाही तर मग कोण करणार सांगा मला मदत. हा है की नाही अतुल, मला मदत कोण करणार सांग. ह्यांचं काय चाललंय का इकडं?
मी नाही येणार, विहान नाही येणार, आम्ही दोघं झोपणार आहे ना.
हां, आणि तुझं आगाऊपणा काय झालंय?
हे
पळू नको, पडते हो.
ठीक आहे.
तर आमचा सगळा दिवस आज म्हणजे आल्यानंतर शूट झाला, त्यानंतर आज आमचा शूट होता ह्याचा 26 जानेवारीचा, त्यामुळे तुम्हाला ह्या गेटअपमध्ये आम्ही दिसतोय आज.
हे बस इथं, इथं झोपून दाखव जा. मी then तू झोप.
आणि आता वाजलेत किती, 7 वाजले का रे?
7 वाजत आले.
7 वाजले आणि आत्ता आमचा शूट कंप्लीट झाला. आणि काय चालू आहे तुम्हाला सांगते. त्याचा हलवा बनवला होता ना, तर राहिलेला आम्ही घेऊन आलो होतो इथे खाण्यासाठी.
ए टाकतो काय नाही हे रे कर्ज चालू खायला.
आणि येताना आम्ही सकाळी जेवून आलो होतो चपाती भेंडी. आणि त्यानंतर आल्यानंतर परत आम्ही इडली, डोसा, उडीद वडा, म्हणजे ज्याला जे जे आवडतं ते घेऊन आलो होतो, ते खाल्लं दुपारी. आणि मग परत शूटला लागलो.
बाहेर तो आयफोन दे.
शूट झाल्यानंतर आता परत थोडीशी एनर्जी हे झाले, डाऊन झाले, त्यावेळेला आता इथे सगळे गाजरचा हलवा खाणार आहे आणि ते पण आपल्या लॉनमध्ये बसून.
आहे ते फोन बोलाय.
आता मी पकडा पकडी खेळलो.
या मेले नको मला तर बसून जरा जरा द्या.
हां, आणि पकडापकडी पण खेळली आम्ही.
बसून उगाच तेवढं दिसते ब्लॉग मध्ये त्यामुळे.
चला, आणि छान छान व्हिडिओज येणार आहेत तुमच्यापर्यंत, सो स्टे ट्यून.
मेन असते ड्रेस सब.
हा.
द्या इकडे माल द्या.
इकडं ना हो, माझ्याकडे चम्मच धुवायचा आहे. चम्मच धुवायचा, चम्मच.
हा हा
हा, दाखव खुल्या.
ते नाही मग.
हां, मला वाटलं अजून खोलतोय. चला तर वाजले 8:30 आणि विहान झोपला येतानाच गाडीवर. आणि आता आम्ही आलो. आता जेवायची तर कोणाला इच्छा नाही आहे, कारण सांबारनेच आमचं इतकं पोट भरलं आहे की आता खायची इच्छाच नाही आहे. त्यामुळे सगळे दमलेत. आणि संध्याकाळचा चहा नव्हता झाला, जो सवय आहे सगळ्यांना थोडा का होईना प्यायची. आणि गाजरचा हलवा खाल्लाय, पण चहाची जागा कोणी नाही घेऊ शकत, आहे की नाही?
काय गाजरचा?
चहाची जागा कोणीच नाही घेऊ शकत. मग आता 8:30 8:45 झाले तरी आम्हाला चहाची तलब झाली आणि जेवायची तर इच्छा नाही, त्यामुळे सगळे बोलले की थोडंसं चहा पिऊ आणि झोपून टाकू. चला तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye, thanks for watching, love you all, bye.
Till then, bye bye. Thanks. Love you all. Bye bye.